कसं आहे माहिती आहे, शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे एक दोन महिन्यात तुम्हाला लाखो रुपये कमवून देणार हे पीक आहे.
बरोबर
आणि आता तुम्ही बघू शकता, हे हातामधलं माझं जवळजवळ दहा किलोचं फळ आहे.
बरोबर.
हे आता हे सीझन टाचं अगस्ता म्हणून एक हे व्हरायटी आली आहे. ही गो गोवा, बेंगलोर, पुणा, मुंबई इथे प्रच म्हणजे चांगले गोडीला चांगली पातळ साल अशी व्हरायटी आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र हो, आता मी कुठे आहे तुम्हाला कळलं असेल. तर मित्रांनो, मी आज आहे कलिंगडाच्या बागेमध्ये. मित्र हो, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातल्या पाट या गावामध्ये. मित्र, या पाट या गावामध्ये एका दादांनी खूप छान अशी कलिंगडाची बाग केलेली आहे. कलिंगडाची शेती कशा पद्धतीने केली जाते हेच आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. मित्र हो, नक्कीच एक चांगली माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा मित्रांनो माझा उद्दिष्ट एवढाच आहे की आपल्या येणाऱ्या जी तरुण पिढी, आपली जी युवा पिढी आहे, त्यांनी देखील कलिंगडाच्या बागेकडे बागा करणं गरजेचं आहे. कारण आपल्याकडे आज कोकण म्हणजे आज सोनं आहे, आपल्याकडे जमिनी आहेत, आपण चांगल्या पद्धतीने कलिंगडाची शेती करू शकतो. आणि आजच्या या दादांकडून आपण खूप चांगल्या पद्धतीने कलिंगडाची संपूर्ण प्रोसेस जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर दादा, सर्वप्रथम तुमच्या नावाने आणि ओळखीने आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात.
नमस्कार, माझं नाव सहदेव प्रभू, मी राहणार पाट गांधीनगर इथे आहे. आणि तुम्ही हा बघू शकता, इथे माझ्या कलिंगड प्लॉटमध्ये तुम्ही आलेला आहे, हा बघू शकतात. हा आता तयार झालेला प्लॉट आहे. त्याच्यामुळे कलिंगण हे आम्ही गेली पंचवीस वर्षे इथे करतो आणि आमच्यासोबत बरेच शेतकरी इथे जोडलेले आहेत पाट गांधीनगरमध्ये.
ओके.
जसे हे आता मराळ आहेत आमचे, असे बरेच टुंबरे आहेत, इथे राऊळ आहेत, असे बरेच शेतकरी कलिंगण हे पीक दोन महिन्याचं बरेच महिने करतात इथे पाटगावात.
नमस्कार, माझं नाव रामदास विजय परब, राहणार पाट, मराळवाडी, गांधीनगर. मी आता जवळजवळ वीस वर्ष या ठिकाणी कलिंगडाची शेती करतो आहे आणि ही शेती आमची म्हणजे जवळजवळ गणपती झाल्यापासून आमचं हे चालूच असतं, म्हणजे साफसफाईपासून सगळं काम.
हां.
म्हणजे पहिलं साफसफाई करणं, त्यानंतर ट्रॅक्टर बोलवणं, मर्चिंग करणं, त्याच्यानंतर आम्ही बी घालतो, नंतर रोप जे झाल्यानंतर जवळजवळ साठ दिवसामध्ये हे पीक तयार होतं आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मागणी आहे आमची. कारण सुरुवातीला पहिलं कलिंगण म्हणजे आमच्या या पाटगावामध्ये होतं आणि पाटगावामध्ये आम्ही जवळजवळ आमचे म्हणजे शेतकरी भरपूर आहेत, म्हणजे आम्ही परब आहोत, हे दादा प्रभू आहेत, नांदोसकर आहेत, मराबंधू आहेत, त्याप्रमाणे राऊळ आहेत, टुंबरे आहेत, म्हापणकर आहेत, असे भरपूर शेतकरी आहेत. हे मोठ्या प्रमाणात आपलं कलिंगण लागवड करतात, त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात विक्री होते या ठिकाणी.
तर दादा, आता आपण कलिंगडाच्या बागेत तर आलेलोच आहोत. तर दादा, मला सांगा की आपण तुम्ही ह्या कलिंगडाकडेच कसं काय वळलात, म्हणजे एखादी गोष्ट तुमच्या लाईफमधली?
कसं आहे माहिती आहे, शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे एक दोन महिन्यात तुम्हाला लाखो रुपये कमवून देणारे पीक आहे.
बरोबर.
आणि अगोदर कसं व्हायचं, इथे शेतकरी प्राधान्य काय करायचे तर भुईमुग करायचे, भात शेती करायचे, नाचणी करायची.
बरोबर. हां.
त्याच्यात कसं ते लाँग टर्म म्हणजे चार महिने आणि ते पावसावर डिपेंड असं खत म्हणजे उत्पन्न होतं.
बरोबर.
जर पाऊस झाला चांगला तर उत्पन्न, पाऊस नाही झाला तर उत्पन्न गेलं हातातून.
हां.
पण शेतकरी त्याच्यामुळे कर्जबाजारी, म्हणजे शेतकऱ्याला पैसे राहायचे नाही.
बरोबर.
हे पीक असं आहे की दोन महिन्यात तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये लाखो रुपये कमवून देतं तुम्ही जर मेहनत केलात.
ओके. हं. ओके.
इथे बरेच शेतकरी आता हे पीक करू लागले. आम्ही क आता पंचवीस वर्ष झालं, पण आता बरेच शेतकरी पंधरा वीस शेतकरी करतायत आणि शॉर्ट टर्ममध्ये लाखो रुपयाची उलाढाल याच्यात होते, लाखो रुपये.
हं. ओके, म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही ह्याच्यामध्ये उतरला.
म्हणून याच्यामध्ये फायदा असल्यामुळे आम्ही हे पीक आता मोठ्या प्रमाणात करतो.
तर दादा, ही जी आता संपूर्ण आता आपण ही जी बाग बघतोय, तर या संपूर्ण बागेमध्ये आता म्हणजे ही जी कलिंगडाची जी बाग आहे त्याच्यामध्ये जी रोपांची जी लागवड आहे ही कशा पद्धतीने केली जाते?
रोपांची लागवड म्हणजे पहिले या ठिकाणी आम्ही हे आपलं मर्चिंग करतो पेपर लावून, त्यानंतर होल मारून त्याच्यामध्ये बी टाकतो आणि बी टाकल्यानंतर साधारण पाणी लाव दुसऱ्या त्याच दिवशी पाणी लावतो आणि पाणी लावल्यानंतर चार दिवसामध्ये साधारण दिसायला सुरू होतात आणि चार दिवसांनी सुरू झाल्यानंतर आम्ही खत पाणी त्याच्यानंतर हे कीटकनाशक मारावं लागतं आणि कीटकनाशक मारल्यानंतर जवळजवळ साठ दिवसामध्ये तयार होतात.
बरोबर. बरोबर. ओके. हां. हां.
म्हणजे साठ दिवसांनी व्यापाऱ्यांना जाऊ शकतो आपण.
हार्वेस्टिंग तयार होते.
ओके. तर दादा, आता आपण या बागेमध्ये जे आता क कलिंगड बघतोय, तर या कलिंगडाचा जो सीझन आहे ना, आता जसं काजूचा जसं सीझन ठरलेला आहे उन्हाळ्याच्या आधी, तसं कलिंगडाचा स्पेसिफिक असा काही सीझन असतो का? म्हणजे लागवड कधीपासून करायची आणि हार्वेस्टिंग कधी होतं?
लागवड म्हणजे साधारण आम्ही ऑक्टोंबरमध्ये करतो, म्हणजे साधारण पाऊस त्यावेळी कमी होतो ना
पाऊस कमी झाला
बरोबर.
त्यावेळी लागवड करायला हरकत नाही, कारण ऑक्टोंबरमध्ये केलं की आमचं डिसेंबरमध्ये चालू होतं कलिंगड विक्रीला जायला.
ओके. हां.
म्हणजे लागवड साधारण ऑक्टोंबरपासून साधारण मार्चपर्यंत करू शकता करणाऱ्या शेतकऱ्यांना, म्हणजे सीझन बघून करू शकता.
ओके. हां.
पण ऑक्टोंबरमध्ये जी केलेली लागवड असेल ना तिला चांगलं मार्केट भेटतं
हां.
आणि एक शेतकरी दोन पिकं घेऊ शकतो, काही दोन पिकं घेऊ शकतो, कारण ते क कमी कालावधीत पीक उत्पन्न देणारं पीक आहे कलिंगड म्हणजे.
ओके. एक शेतकरी दोन पिकं घेऊ शकतो या हंगाम ह्याच्यामध्ये. Okay okay ओके. तर दादा, आता ह्या संपूर्ण आता आपण शेत बघतोय आपल्या कलिंगडाचं, तर या कलिंगडाच्या शेतीसाठी आहे ना अशी कुठली स्पेसिफिक अशी जमीन लागते का? म्हणजे भूभाग कसा लागतो या जमिनी ह्याच्यासाठी, कलिंगडासाठी?
कलिंगड हे कुठच्याही जमिनीत होऊ शकतं, पण शक्यतो रेताड जर जमीन असेल, तांबड रेताड, तर त्याला कमी दिवसात ते पीक होतं.
हां. ओके. बरोबर.
जर तुम्ही अशी माती म्हणजे ओली माती असेल तर त्याला नव्वद दिवस लागतात. ही आमची माती रेताड जमीन आहे, तांबड रेताड, त्याच्यात साठ दिवसात कलिंगड होतं.
आणि एक लेवल असली ना तर व्यवस्थित पाण्याचं व्यवस्थित नियोजन होतं त्या ठिकाणी.
ओके. हां. ओके, म्हणजे याच्यासाठी रेताड जमीन थोडीशी गरजेची आहे.
रेताड जमीन लागते, गरजेची आहे.
ओके ओके. हां.
रेताळ जमिनीमध्ये लवकर होतं कलिंगड.
ओके. हां.
तर दादा, आता ही बाग फुलवायची म्हणजे तुम्हाला पाण्याचं नियोजन खूप प्रॉपर करावं लागत असणार. तर पाण्याचं नियोजन तुम्ही ह्या शेतीसाठी कसं करता ना, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती सांगा.
पाण्याचं नियोजन म्हणजे आम्ही ठिबक से आपले पाईप आतमधून टाकून ठिबक नाही करतो.
ओके. आणि मल्चिंग मल्चिंग पेपरचा वापर करून?
मल्चिंग पेपरच्या आतमध्ये पेपर टाकून तो ठिबकचं करतो आम्ही.
ओके, म्हणजे ठिबक सिंचनचा आपण ह्याच्यामध्ये वापर केला जातो.
हो.
पण आपण ह्याच्यात पाटाची पद्धत नाही वापरू शकत?
नाही, पाटामध्ये म्हणजे ते आपलं हे आपलं रान वगैरे भरपूर येतं, खतं सोडायला परत माणसं लागतात साफबीफ करायला.
हां,
हे आमचं एक माणूस काम करू शकतो नंतर, म्हणजे कलिंगड लागवड बी आल्यानंतर एकटा माणूस काम करू शकतो इथे.
बरोबर. ओके. हां. ओके, म्हणजे ठिबक सिंचन जर आपण वापर केला तर आपला खर्च
हा, फायदा आहे,
खर्च कमी होतो,
ह्याच्यातून कमी होऊ शकतो, खर्च कमी होतो.
खर्च कमी आहे, वेळ कमी आहे, पाण्याचं पाणी कमी लागतं त्याला.
खर्च कमी होतो.
तर आता तुम्ही ह्या ज्या मल्चिंग पेपर विषयी बोललात मगाशी, तर या मल्चिंग पेपरचा वापर कसा काय केला जातो?
पहिला सर्वप्रथम आम्ही ट्रॅक्टरने जमीन नांगरतो.
हां.
त्याच्यानंतर जमिनीत आम्ही बेसल डोस टाकतो, म्हणजे गोवर असो, खत असो, शेणखत असो, तुमचं लेंडी क लेंडी असो, शीट असो, असा बेसल डोस टाकल्यावर आम्ही ते उभारतो, जमीन वाफे अशी उभारतो आणि त्याच्यावर आम्ही हे आतमध्ये तुम्ही बघू शकता, इथे एक पाईप आहे नळी ठिबकचा.
हां. ओके. ओके.
हां, हा ठिबकचा पाईप आम्ही अंतरतो जेणेकरून बियांना पाणी मिळेल, रोपांना, आणि रोपांची वाढ चांगली हो पाण्यासाठी आम्ही, आणि त्याच्यावर हा मल्चिंग पेपर आम्ही अंतरतो. त्याच्यामुळे काय होतं की इथे जे चा तण येतात, चार वगैरे, ते कमी प्रमाणात येतं आणि पाण्याचं बाष्पी पाणी कमी लागतं, बाष्पीभवन होत नाही आणि रोपांचं संरक्षण होतं.
हां. ओके. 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 आणि हा जो ठिबकचा तुम्ही जो पाईप, ठिबकचा जो पेपर वापर, ह्याचा जो पेपर वापरला आपण, मल्चिंग पेपर जो वापरलाय तो साधारण किती मायक्रॉनचा लागतो?
हो, हा साधारण तुम्हाला वीस मायक्रॉनचा येतो, पंचवीस मायक्रॉनचा येतो.
ओके.
जसं तुमचं पीक आहे, कालावधी आहे, त्याच्याप्रमाणे तो तुम्ही ते शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे. जर लॉंग टर्म हे आहे तर तुम्ही पंचवीस मायक्रॉनचा घेऊ शकता. हा आता आम्ही वीस मायक्रॉनचा वापरला आहे.
ओके.
याची किंमत साधारण हजार रुपये मार्केटमध्ये आहे.
हजार रुपये.
हो.
ओके. आणि आता मला सांगा, हे जे ठिबकचं जे तुम्ही नियोजन केलंय तर त्याचा आणि मल्चिंग पेपरचा तुम्ही कशा पद्धतीने हे करता?
मल्चिंग ठिबक आणि मल्चिंग केल्यामुळे काय फायदा आहे शेतकऱ्याचा की शेतकऱ्यांची मशागत वाचते.
हां.
जी पहिले आम्ही पहिली जे आम्ही पाटा पद्धतीने करू शे एक पंधरा वर्षापूर्वी, त्यावेळी काय व्हायचं की आम्ही पाणी दिलं काय, तिथे खत घातलं का चा तण यायचे, तण आल्याला आम्हाला मजुरी पडायची.
हां.
प्र प्रत्येक आठ दहा दिवसांनी मजूर घालून ते तण काढायला लागायचं.
हां.
त्याच्यामुळे खर्च शेतकऱ्याचा खूप होता. पण ह्यामुळे काय होतं, पाणी कमी लागतं, एक एक तासात तुम्हाला पूर्ण एक एकर क्षेत्र भिजून जातं, प्लस तुमचं नडणीचा खर्च वाचतो आणि शेतकऱ्याचा वेळ वाचतो आणि उत्पन्न चांगलं होतं.
ओके. हां. ओके. ओके. तर दादा, आता आपण जिथे उभे आहोत तर तिथे आता हे दोन वाफे आहेत, इकडे एक वाफा आहे आणि इकडे एक वाफा आहे. तर या दोन वाफ्यांमधलं अंतर कशा पद्धतीने असलं पाहिजे आणि हे जे तुम्ही आता आपल्याला दाखवलं की इकडे दोन्ही बाजूला होल केलेले आहेत, तर हे होल कशा पद्धतीने गेले ह्याचा अंदाज वगैरे कसा काय घ्यायचा तर ते सांगा.
हे दोन वाफ्याचं अंतर तुम्हाला जसं हवामान तसं ठेवावं लागतं. आता जेव्हा उष्णता वाढते तेव्हा बेडचं अंतर साधारण सात फूटपर्यंत चालतं चालेल तुम्हाला. आणि पावसात तुम्हाला जर करायचं आहे तर ते आठ नऊ फूट हो घ्यायला पाहिजे. कशामुळे तर वेलाची वाढ ही पावसात जास्त प्रमाणात होते.
बरोबर बरोबर.
अगोदर एक नऊ ह्या वेल जो आहे कलिंगडाचा तो नऊ दहा फूट होतो.
हां.
त्याच्यामुळे जर तुम्ही आठ नऊ फूट पावसात ठेवलात तर तो ठराविक डिस्टन्स तो वेल करू शकतो आणि तसं पीकही तुम्हाला चांगलं मिळू शकतं.
ओके. तर दादा, हे जे तुम्ही होलचं सांगत होतात की होल कशा पद्धतीने घ्यायचे, हे किती फुटावरती घेतले पाहिजेत?
हे साधारण होल तुम्हाला एक दीड ते दोन फुटावर घ्यावं लागेल.
ओके.
कशामुळे तर तुम्ही जेवढे पातळ होल जो लांब लांब तुम्ही जेव्हा कलिंगडाची रोप घेता त्यावेळी प कलिंगडाची ग्रोथ जरी झाली तरी फळाची ग्रोथ भरपूर प्रमाणात होते. कारण वेलात वेल होत नाही. वेलात वेल न न गेल्यामुळे त्याला ऊन व्यवस्थित मिळतं आणि फळ फळाला चकाकी आणि फळाचा आकारमान सुद्धा चांगल्या प्रकारे वाढतं.
हां. तर दादा, तुम्ही आता सांगत होतात की आता ही जी तुमची संपूर्ण बाग आहे ना, ही तुमची दु-, दुसऱ्या टप्प्यातली बाग आहे. तर आता, आता आज एकतीस डिसेंबर आहे, तर आज त्या दुसऱ्या बागेची काय पोझिशन आहे?
आता ह्या बागेला तुम्ही पाहू शकता, आता एक जवळजवळ एक महिना झाला आहे, तीस पस्तीस दिवस झाला आहे, एवढं फळ झालं आहे.
हां.
आता हे त तयार व्हायला एक पंचवीस दिवस लागणार, म्हणजे साधारण एक प वीस पंचवीस जानेवारीला पंचवीस जानेवारीला हे फळ तयार होणार, म्हणजे ही हार्वेस्टिंगला बाग येणार आहे जवळजवळ दोन सव्वा दोन महिन्यांनी.
हां. ओके ओके, चालेल. तर दादा, आता एवढी मोठी बाग फुलवली आहे तुम्ही चांगल्या पद्धतीने, तर आता या संपूर्ण बागेला तुम्हाला खतांचं नियोजन खूप प्रॉपर करावं लागत असणार.
नक्कीच नक्कीच.
तर दादा, खतांचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने करता ना, तर ते सांगा थोडं.
हां, तर आम्ही मग सांगितलं तुम्हाला की बेसल डोसमध्ये आम्ही खतं वापरतो. आम्ही कसं रासायनिक एक पन्नास टक्के आणि ऑर्गॅनिकमध्ये पन्नास टक्के, म्हणजे रासायनिकमध्ये आम्ही सुफला घेतो, तर तसेच ऑर्गॅनिक आम्ही म्हणजे गाईचं शेण असतं सुका गोवर तो घेतो, लेंडी घेतो, तुमचं कोंबडीची शीट घेतो, असे सगळं मिक्स करून ते बेडमध्ये बेसल डोसमध्ये टाकतो आणि त्याच्यावरती म मल्चिंग करून त्याच्या रोपाची लागवड करतो.
हां.
आणि नंतर रोपं रुजून आली व्यवस्थित की त्याला आम्ही युरिया देतो. युरिया देऊन मग त्याच्यानंतर जे तुमचे विद्राव्य खतं आहेत एकोणीस एकोणीस असेल किंवा बारा एकसष्ट झिरो असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल किंवा झिरो झिरो पन्नास असेल, असं स्टेप जसं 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 तुमचा कलिंगडाचा प्लॉट तुम्हाला होत आला की तसं तसं ते टाईम टेबल आमचं ठरलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही ते डोस देतो.
हं. ओके.
तसेच अजून आपले कार्बन वाढवायचं आहे, कारण कसं आहे ऑर्गॅनिक फॅक्टर हा महत्त्वाचा आहे रासायनिक बरोबर. जास्त रासायनिक असेल तर स्ट्रेस येऊ शकतो, म्हणून आम्ही हे जीवामृत तुम्ही बघू शकता, हे गाईचं शेणापासून आणि हे आम्ही गूळ, गाईचं शेण आणि गोमूत्र आणि एक दोन किलो बेसन असं जीवामृत तयार केलेलं आहे.
हं. हं.
ते आम्ही रेग्युलर एक चार चार दिवसांनी सोडतो कलिंगड बागेला.
ओके.
तर दादा, या आता कलिंगडामध्ये जर आपण बघितलं तर व्हरायटी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्की.
तर दादा, व्हरायटी आपण कशी काय ठरवायची आणि ही आता तुम्ही कुठली व्हरायटी आता या शेतात वापरलेली आहे?
आम्ही अगोदर म्हणजे दहा वर्षापूर्वी शुगर बेबी वगैरे असं वापरायचो.
बरोबर.
निल्सनचं एक प्रोडक्ट होतं, त्यांची बी बरी होती.
हां,
पण आता या पंधरा वर्षात हे सीझनटाचं, आता तुम्ही बघू शकता, हे हातामधलं माझं जवळजवळ दहा किलोचं फळ आहे.
बरोबर.
हे आता हे सीझनटाचं अगस्ता म्हणून एक हे व्हरायटी आली आहे. ही गो गोवा, बेंगलोर, पुणा, मुंबई इथे प्रच म्हणजे चांगले गोडीला चांगली पातळ साल अशी व्हरायटी. आणि ही सध्या आम्ही इथले शेतकरी बरेच म्हणजे सिंधुदुर्गातली ही व्हरायटी आम्ही करतो आणि ह्याच्यात लाखो रुपये म्हणजे जास्त ते जास्त इन्कम ह्याच्यात शेतकऱ्याला मिळू शकतं.
ओके. तर दादा, एवढी सगळी बाग मॅनेज करायची म्हणजे तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतोय.
नक्की.
तर दादा, मला सांगा की तुम्हाला असं कोणकोणत्या पदार्थ नुकसान होतं, कारण हे सांगणं सुद्धा गरजेचं आहे. आपण चांगली बाजू सांगतोय तर आपण ही नुकसानाची सुद्धा बाजू सांगितली पाहिजे आपल्या व्ह्युअर्सना. तर नुकसान कुठल्या कुठल्या पद्धतीत होतं ना या शेती करताना, तर ते सुद्धा सांगा.
पहिलं कलिंगडाला नुकसान म्हणजे एक हवामानाचं सुद्धा आहे. जास्त थंडी किंवा मध्ये जर पा पाऊस आला तरी नुकसानाला सामोरं जावं लागतं, ते शेतकऱ्यांनी तयारी केली पाहिजे.
हां, ओके ओके
तसेच इथे जे आता तुम्ही बघू शकतात पूर्ण चारही बाजूला जंगल आहे, कारण हा कोकण आहे, सह्याद्री पट्टी इथे आहे.
हां
त्याच्यामुळे कोकणात या डोंगरात जशी जनावरं आहेत म्हणजे माकड असतील, डुक्कर असतील, गवेरेडे असतील, ससे असतील, सायंदर असतील, हे जे प्राणी आहेत उपद्रव करणारे, हे शेतकऱ्याला खूप त्रास देतात.
हां, बरोबर, हां.
आणि माझं आव्हान आहे शेत सरकारला की त्याचा बंदोबस्त त्यांनी करायला पाहिजे. कसं आहे की तो तुम्ही जर एक माकड मारलं तर तुम्ही शेतकऱ्याला दंड करतात, पण त्याला तुम्ही रोखायला पाहिजे. माकड किंवा डुक्कर मारला तर दंड न करण्यापेक्षा त्यांची कसं त्यांना उपद्रव शेतकऱ्यांना कमी होईल त्या जनावरांचा, यांनी सरकारने त्याचा अभ्यास करून सरकार शेतकऱ्यांना त्यांनी मदत करायला पाहिजे. जे लायसन आहे, बंदुकी आहेत, ते तो तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही लायसन द्यावं द्यावं लागणार शेत सरकारला. सत्य ते त्यांनी दिली तर त्या बा शेतकरी त्याचा बंदोबस्त करू शकतो. किंवा आता हे जे सौर कुंपण आहे त्याला त्याच्यासाठी अनुदान श शेतकऱ्यांनी त्यांनी द्यावं ला द्यायला पाहिजे. आणि असं जर सरकारने केलं, शेतकऱ्यांना जर साथ दिली शेतकऱ्यांनी, तर असे नवीन नवीन असे प्लॉट इतर शेतकरी करू शकतील आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करू शकतात.
तर दादा, संपूर्ण प्लॉटचा आपण सर्व माहिती जाणून घेतली आपण कलिंगड शेतीची. तर या कलिंगड शेतीचं आर्थिक नियोजन कसं असावं आणि एकूण सगळा तुम्हाला खर्च किती आला नाही सगळं करायला, तर त्याबद्दल माहिती सांगा.
आता तुम्ही बघता हा माझा जो दोन एकरचा प्लॉट आहे, इथे साधारण मला आजपर्यंत म्हणजे जवळजवळ दीड लाख खर्च आलेला आहे, मजुरी, खतं, आणि इथून मला एक अ, साडेचार ते पाच लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि ते तुम्ही बघू शकता होऊ शकतं इथे.
हां, हां. ओके.
आणि आणि दोन महिन्याचं अ, हे पीक असल्यामुळे दोन महिने तुम्ही कष्ट करू शकता त्यात. आणि माझा नवीन अ, जे शेतकरी, तरुण शेतकरी त्यांना सल्ला आहे की तुम्ही हे दोन महिन्याचं पीक प्रत्येकाने करावं. नियोजन अ, व्यवस्थित परफेक्ट जर तुम्ही केलं तर तुम्हाला दोन महिन्यात दोन ते तीन लाख रुपये कुठे गेले नाही. तुम्ही जर शहरात गेलात तर नोकरी करायला तर तुमच्या वर्षाला दोन लाख रुपये तुम्हाला मिळत नाही खर्च सोडून. पण इथे असं जे पीक आहे गावात राहून तुम्ही जर केलात तर तुम्हाला महिने दोन महिन्यात तुम्हाला दोन अडीच लाख रुपये मिळू शकतात. त्यामुळे माझं आव्हान आहे शेतकऱ्यांना की तुम्ही जास्तीत जास्त माहिती घेऊन याची हे पीक करावं आणि आपल्या उत्पन्नात वाढ करावी.
ओके. तर दादा, आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा आमचा एवढाच उद्देश होता की तरुण पिढीने सुद्धा या कलिंगड शेतीकडे यावं, कारण शक्यतो या कलिंगड शेतीकडे तरुण सगळे दुर्लक्ष करतात, पण तुम्ही या अशा गोष्टीकडे वळलात की खूप चांगली गोष्ट आहे ही. तर दादा, आजच्या तरुण पिढीसाठी तुम्ही काय सल्ला द्याल की तरुण पिढीने ही कलिंगडकडे वळलं पाहिजे की कसं काय, तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, आजकालची तरुण पिढी नको त्या गोष्टीत वळलेली आहे. जे करायला पाहिजे ते ते व तरुण पिढी करत नाही. नको त्या राजकीय हे असेल किंवा व्हिडिओ गेम असतील किंवा मटका असेल, जुगार इथे पडलेली आहे. पण आज कसे कोकणात असं आहे की कोकणातल्या लोकांकडे जमिनी आहेत आणि ते अशी ओसाड पडलेले आहेत. त्या ओसाड जमिनीत तुम्ही जर हे जर पीक फुलवलं, कलिंगण असो किंवा इतर जे काजू असेल, आंबा असेल, आणि ते तरुण वर्गाला शक्य आहे. कारण आता टेक्नॉलॉजी वाढली आहे, ए आयसारखी टेक्नॉलॉजी आलेली आहे. तुम्ही प्र कुठचाही व्हिडिओ बघून तुम्हाला माहिती मिळते. जर तुम्ही शेतकऱ्यांना किंवा तरुण विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे, तुम्ही आपलं घर, देव तुमचं सगळं सांभाळून इथे जर तुम्ही हे अशी जर पिकं केलात दोन महिन्यात उत्पन्न देणारी, तर तुमच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल आणि तुमचे जे काय अपेक्षा आहेत ते या पिकातून, या झाडातूनच, झाडात तुम्हाला संपन्न करेल अशी मला आशा वाटते. आणि तरुण वर्गाने अशीच शेती पिरियड बाय म्हणजे हवामान बघून बघून करावी आणि आपल्या उत्पन्नात ग्रोथ करावी ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
तर दादा, आता माझं तुम्हाला शेवटचं एवढं सांगणं आहे की दादा, आता एक आता आज मी तुमच्यापर्यंत पोहोचलो, तसं अजून असं माझ्यासारख्या एखाद्या युवकाला तुमच्या फार्मविषयी किंवा कलिंगडाविषयी माहिती करायची असेल, कलिंगडाची जर शेती करायची असेल तर त्याचं तुम्ही मार्गदर्शन करू शकता का?
हा, नक्कीच. जर एखाद्याचं आप आपल्यामुळे जर चांगलं होत असेल तर त्याला मार्गदर्शन करायला पाहिजे. कारण लोक नको ते मार्गदर्शन करतात, पण आमचं असं आहे की ज्या त्या ज्या पिकातून किंवा ज्या क्षेत्रातून जर एखाद्याचा विकास होत असेल, जर त्याला एक आर्थिक समाधान मिळत असेल तर नक्कीच त्याला आम्ही मार्गदर्शन करू. आणि कोणीही यावं किंवा आम्ही त्याला चांगलं त्याला साथ देऊ, त्याला व्यापार काय आहे, कसं करावं, कुठे ते विक्री करावी याची सगळी माहिती आम्ही देऊ शकतो.
ओके.
तर खूप खूप धन्यवाद दादा, आज तुम्ही कलिंगडाविषयी आपल्या संपूर्ण तरुण पिढीला चांगल्या पद्धतीने माहिती दिलात. नक्कीच दादा, या या व्हिडिओतून नक्कीच लोक आपल्या तरुण कोकणातील तरुणांना नक्की प्रेरणा मिळेल कलिंगडाची शेती करण्यासाठी किंवा शेतीचा शेतीसारख्या व्यवसायाकडे वळण्याची. तर दादा, तुमचा हा व्यवसाय असाच भरभराटीने वाढत जावो आणि तुमची शेती अशीच भरभराटीने पुढे जात राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि दादा, आजचा आपण व्हिडिओ इथे संपवूया आणि मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, ही अशी शेतीविषयक व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट आमचं एवढंच असतं की आजची आपली जी तरुण पिढी आहे त्यांनी देखील आपल्या शेतीकडे वळावं, शेतीशी जोडलं जावं. तर मित्र हो, या कलिंगडाची शेती कशी पद्धतीने केली जाते, कोणत्या कोणत्या पद्धतीची मेहनत आपल्या कलिंगडामागे घेतली जाते ती आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिली. तर मित्रांनो, असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.